आणखी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, वाल्मिक कराडचा आणखी एक व्हिडीओ व्हायरल झालेला आहे. गोळीबार प्रकरणामधील आरोपी सनी आठवले सोबतचा वाल्मिक कराडचा व्हिडीओ समोर आलाय. सनी आठवले Dhananjay Munde यांच्यासोबत फोनवर बोलत असल्याचा व्हिडिओमधून दावा केला जातोय. यापूर्वी कराड आणि आठवलेची ऑडिओ क्लिप काही दिवसांपूर्वी व्हायरल झालेली होती. व्हायरल व्हिडिओची NDTV Marathi पुष्टी करत नाही. वाल्मिक कराडचा आणखी एक नवा व्हिडिओ समोर आलाय, तो व्हायरल झालेला आहे. मोहसिन शेख आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन, वाल्मिक कराडचा आणखी एक व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. खरं तर असंच म्हणायला हवं, बीडमध्ये नेमकं चाललंय काय, एका पाठोपाठ एक व्हिडिओची मालिकाच आपल्याला पाहायला मिळते. मात्र हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे, काय अधिकचे तपशील आहेत?
अ, नक्कीच अ, बीडमध्ये एका मागून एक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. आता आणखी एक नवा व्हिडिओ व्हायरल आलाय. आता ह्या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे तर या व्हिडिओमध्ये एकीकडे वाल्मिक कराड बसलाय, दुसरीकडे सनी आठवले बसलाय. आता हा सनी आठवले कोण? तर सनी आठवले हा एका गोळीबार प्रकरणातील आरोपी आहे. दोन हजार सतरा मध्ये त्याच्यावर मोक्का देखील लावण्यात आलेला होता आणि तो बीडमध्ये गँग चालवतो असा देखील त्याच्यावर अनेकदा आरोप झालेले आहे. अनेक गंभीर त्याच्या गुन्हे त्याच्यावर दाखल झालेले आहे. आणि विशेष म्हणजे जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरण बाहेर आलं त्यावेळेस एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती, ज्यात वाल्मिक कराड आणि एक पोलीस निरीक्षक यांचा संवाद होता, ज्यात वाल्मिक कराड त्या पोलीस निरीक्षकला सांगत होते की सनी आठवलेला सोडून द्या, त्याला मदत करा, अशा पद्धतीने ते सांगत होते. आणि हाच तो सनी आठवले या व्हिडिओमध्ये दिसतोय. आता या व्हिडिओमध्ये आणखी एक बाब जी दिसते ते म्हणजे सनी आठवले एक फोन फोनवर लाऊडस्पीकरवर बोलतोय आणि तो आवाज Dhananjay Munde यांचा असल्याचा दावा केला जातोय, ज्यात समोरील व्यक्ती म्हणजे जे Dhananjay Munde असल्याचा दावा केला जातोय त्यांच्याकडून असं सांगितलं जातंय की सनी आठवले तू टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला शब्द दिलेला आहे, अशा पद्धतीचा हा संवाद या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. आता हा व्हिडिओ कधीचा आहे याबाबत माहिती मिळू शकली नाही आणि या व्हिडिओची पुष्टी देखील NDTV Marathi करत नाही. मात्र सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. याच्या रील्स देखील जे आहे तर इंस्टाग्रामवर व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नेमका हा व्हिडिओ कधीचा आहे आणि या व्हिडिओतील संवाद नेमका कुठे झाला होता या सगळ्या गोष्टी आता तपासाच्या भाग आहे. सनी आठवलेचा काही दिवसांपूर्वी ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाली होती आणि आता त्यात हा व्हिडिओ जो आहे तर समोर आलेला आहे. आणि विशेष म्हणजे या व्हिडिओला वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांची किनार जी आहे तर पाहायला मिळतोय, तसा दावा केला जातोय. व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड स्वतः दिसतोय आणि दुसरीकडे फोनवर Dhananjay Munde हे संवाद साधत असल्याचा देखील दावा केला जातोय. आणि तो ज्या या व्हिडिओमध्ये सनी आठवलेला कुठेतरी मदत करण्याची भूमिका जे जे आहे तर जे समोरचा व्यक्ती फोनवर बोलतोय म्हणजेच Dhananjay Munde असल्याचा जो दावा केला जातो त्या व्यक्तीकडून दिले जात आहे. त्यामुळे ह्या सगळ्या व्हिडिओची आता पोलीस चौकशी करणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि नेमकं या व्हिडिओची सत्यता समोर येईल का हे देखील पाहणं महत्वाचं आहे. मात्र हा व्हिडिओ सध्या आता बीडमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.